इचलकरंजी भूषण 2024 पुरस्कार सोहळा 8 डिसेंबरला. इचलकरंजी शहरातील गोल्डन लायन युथ फाउंडेशनच्या वतीने इचलकरंजी भूषण 2024 पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम येत्या 8 डिसेंबर 2024 रोजी शहरातील ना. बा. घोरपडे नाट्यगृह चौकात संपन्न होणार आहे. शहरातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींचा यावेळी सन्मान करण्यात येणार आहे. यामध्ये कलाक्षेत्रात धनंजय पवार, सामाजिक क्षेत्रात मोहन चौगुले, शैक्षणिक क्षेत्रात राहुल पाटील, युवा उद्योजक फारूक ढालाईत, महिला उद्योजक स्वप्नाली लायकर, समाजरत्न सुशांत पाटील, क्रीडा क्षेत्रात अभिनंदन पाटील, वैद्यकीय क्षेत्रात कैलास पाटील या मान्यवरांचा समावेश आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून हा सोहळा इचलकरंजीकरांसाठी अभिमानाचा क्षण ठरणार आहे. गोल्डन लायन युथ फाउंडेशन ही सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय असलेली संस्था असून दरवर्षी अशा प्रकारच्या पुरस्कारांचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील इचलकरंजीच्या विकासात योगदान देणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्याचा उद्देश संस्थेने ठेवला आहे. सर्व नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहन फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. Manchester Times करिता रोहन हेरलगेसह कॅमेरामन संतोष मोकाशी, इचलकरंजी.